नमस्कार, मोठी बातमी समोर येते आहे. पलूसमध्ये काँग्रेसचा हात भारी, विरोधक भुईसपाट, बाळासाहेब कदम यांच्या नेतृत्वाचा झंझावात. कैलासवासी नामदार पतंगराव कदम साहेब यांच्या कृपाशीर्वादाने आदरणीय श्री विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली पलूस नगर परिषद निवडणूक 2025मध्ये महाविकास आघाडी काँग्रेसचा ऐतिहासिक एकतर्फी विजय झालाय. पलूस नगर परिषद निवडणूक 2025मध्ये महाविकास आघाडी पॅनलने काँग्रेस आय पक्षाच्या हात या चिन्हावर निवडणूक लढवत दणदणीत आणि विक्रमी यश संपादन केलंय. कैलासवासी नामदार पतंगराव कदम साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच माजी मंत्री व युवा प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम साहेब यांच्या सक्षम दूरदर्शनी नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदासह तब्बल 16 उमेदवार भरघोस मतांनी विजयी करून नगर परिषदेत निर्वाध वर्चस्व प्रस्थापित केलंय. या निवडणुकीत पलूसच्या मतदार राजांनी काँग्रेस व महाविकास आघाडीच्या विकासभिमुख धोरणावर विश्वास टाकत एकतर्फी कौल दिलाय. प्रचारादरम्यान मांडण्यात आलेली पारदर्शकता, प्रशासन, सर्व समावेशक विकास, नागरिकांच्या मूलभूत सुविधा, युवक महिला सक्षमीकरण आणि शहरांच्या सर्वांगीण प्रगतीची ठोस दृष्टी मतदारांना भावली. निकाल जाहीर होताच पलूस शहरात आनंद उत्सवाला उधाण आलंय. कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांनी फटाक्याची आतिषबाजीत गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केलाय. विजयी उमेदवारांनी मतदार राजांच्या गाठीभेटी घेत आभार व्यक्त केले. उत्साही वातावरणात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. हा विजय म्हणजे काँग्रेस आय पक्षाच्या ऐतिहासिक दणदणीत विजय आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Kolhapur.